नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. हवामानात बदल होतोय, डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी येत आहेत आणि बंगालच्या उपसागरात किंवा अरबी समुद्रात अतिशय प्रभावी अशा प्रकारचं बाष्प तयार होऊ लागलं आहे. त्यामुळे फेब्रुवारीची सुरुवात पावसाळी होण्याकरता अतिशय अनुकूल वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. सध्याच्या वातावरणाला हवामानदृष्ट्या विंटर सीझन असं बोललं जातं आणि ह्या साधारण जानेवारी फेब्रुवारीचा दोन महिन्याचा कालावधी समजला जातो. झिरो पॉईंट सात पर्सेंट पर्जन्यमान या काळामध्ये असतं आणि ते पूर्ण होईल अशी शक्यता आहे, कारण फेब्रुवारीमध्ये तेवढा पाऊस पडेल असा अंदाज आहे. महाराष्ट्रातील ही पर्जन्य स्थिती आहे. दक्षिणेला श्रीलंकेच्या आजूबाजूने कमी दाब आहे. जम्मू काश्मीर, लेह लडाखकडे बर्फवृष्टी होते. त्यामुळे एकूणच पावसाची स्थिती ही भारतामध्ये हलक्या स्वरूपात आहे. जेव्हा या दोन्ही सिस्टम आणखी प्रभावी होतील तेव्हा पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रापर्यंत पोहोचेल. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपला हवामान अंदाज म्हणजे हवामानातील बदलाची अपडेट असते. साधारण हवामानात काय घडतंय याचा आपण दररोज दोन वेळेस अंदाज घेत असतो. उत्तर भारतात हलकासा डब्ल्यू डी आहे, दक्षिण भारतात हलकासा कमी दाब आहे. ही सध्या हवामानातली परिस्थिती आहे. स्कायमेटनुसार उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी सक्रिय होण्याची शक्यता तेवीस तारखेला कायम आहे. स्कायमेटने अठ्ठावीस तारखेपर्यंत भारतात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नसलं तरी अठ्ठावीस पासूनच आपण बघतो की पूर्व भारतामध्ये आणि अरबी समुद्रात काहीतरी वेगळ्या हालचाली सुरू होत आहेत आणि त्यामुळे आपण बघतो की उत्तर भारत, पूर्व भारत आणि बंगालचा उपसागर असं वातावरण बदलतंय आणि पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. तीस तारखेला याचा प्रभाव वाढणार आहे उत्तर पूर्व भारतामध्ये आणि दक्षिण भारतामध्ये. प्रत्येक दिवशी याचा प्रभाव वाढताना आपण बघतो. एक तारखेला आपण बघतो की पूर्व भारताच्या अनेक राज्यांमध्ये, दक्षिण भारताच्या अनेक राज्यांमध्ये, उत्तर भारताच्या अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती असणार आहे. दोन तारखेलाही ही परिस्थिती कायम असणार आहे, यात वाढ होणार आहे. तीन तारखेला देखील पावसाळी परिस्थिती असणार आहे, त्यात वाढ होणार आहे. चार तारखेला देखील भारतात पावसाचं अनुकूल वातावरण आहे.
जवळपास हे पाच तारखेपर्यंत वातावरण दाखवलं जाते. मध्य भारतापर्यंत त्याचा प्रभाव वाढण्याची देखील शक्यता आहे. आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलच्या अंदाजावर अधिक विश्वास ठेवतो. उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि दक्षिण भारतात कमी दाबाची तीव्रता हळूहळू वाढू शकते असा अंदाज जरी असला तरी जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण दाखवलं जाणार नाही असा अंदाज आहे. पण तेवीस तारखेपर्यंत बघतो तर उत्तर भारतामध्ये एक हलका डब्ल्यू डी आहे, दक्षिण भारतात अतिशय दक्षिण टोकाला हलका कमी दाब आहे. जवळपास अठ्ठावीस तारखेपर्यंत पावसाळी परिस्थिती दिसत नसली तरी उत्तर भारतात ढगाळ वातावरण किंवा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ वातावरण, पूर्व भारतामध्ये उत्तर भारतामध्ये पावसाळी परिस्थिती हळूहळू निर्माण होऊ लागते, त्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. या परिस्थितीत सुधारणा होते. बंगालच्या उपसागरात कमी दाब निर्माण झाल्यामुळे या सर्व सिस्टम्स प्रभावी होतील. आपण बघतो पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण तयार होतंय आणि त्याला बंगालच्या उपसागरातील कमी दाब कारणीभूत आहे. उत्तर भारतातून येणारा डब्ल्यू डी देखील त्याला मदत करतोय आणि पूर्व भारतातील वातावरण म्हणजे डब्ल्यू डीचाच एक भाग आहे. एकतीस तारखेला आपण बघतो दक्षिण भारतामध्ये कमी दाबाची निर्मिती होते आहे. पूर्व भारतातही पावसाळी वातावरण तयार होत आहे आणि नव्याने डब्ल्यू डी देखील मध्य भारताकडे सरकतोय. एक तारखेला आपण बघतो नवीन डब्ल्यू डी सरकताना दिसतंय. आपण कालच म्हणालो होतो की आज जे वातावरण दिसते ते उद्या दिसेलच असं नाही, कारण हे वातावरण सारखं बदलणार आहे, परंतु काहीतरी घडणार आहे हे मात्र आता निश्चित होत चाललंय. आपण दोन तारखेला बघतो आता अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी मध्य भारतावर सरकण्याची शक्यता असून त्याच्यात ट्रप निर्माण होण्याकरता अतिशय अनुकूल वातावरण आहे, कारण दक्षिण भारतात खास करून अरबी समुद्रात कमी दाब आहे, उत्तर भारतात डब्ल्यू डी आहे आणि ही परिस्थिती महाराष्ट्रात पाऊस देऊ शकते. तीन तारखेला आपण बघतो की प्रभावी अशा प्रकारचं वातावरण मध्य भारतावर तयार होतंय. जे वातावरण रात्री दाखवलं गेलं त्यापेक्षा हे वातावरण जरी वेगळं असलं तरी हे अजून वातावरण बदल बनतंय, त्यामुळे वातावरणात बदल होतील, परंतु महाराष्ट्रातील पावसाची शक्यता वाढते, गारपिटीची शक्यता वाढते. फेब्रुवारीची सुरुवात थोडी पावसाळी असेलच असा आपला अंदाज अजून कायम आहे. सर्वांनी हवामानात काहीतरी बदल होतोय हे आधी समजून घेणं आवश्यक आहे. सध्या आपण बावीस तारखेला बघतो की एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला तयार झाला आहे, म्हणजे समुद्री भागात हवेचा दाब कमी होतोय हे सकारात्मक आहे. हा हवेचा दाब एक हजार आठ हेक्टापास्कल अठ्ठावीस तारखेपर्यंत टिकून राहणार आहे. महाराष्ट्राच्या देखील काही भागात एक तारखेला उत्तरेला एक हजार दहा तर दक्षिणेला एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब असणार आहे आणि हा हवेचा दाबच पावसाची निर्मिती करणार आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलमध्ये जरी हवेत बदल दाखवले असले तरी अजून ही सिच्युएशन तयार व्हायची आहे. आपण एक हजार सात आणि एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रावर दोन तारखेला बघतो आहोत, तर याचा अर्थ हवामानात बदल होणार आहे. महाराष्ट्रात जोपर्यंत एक हजार दहा किंवा एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब राहील तोपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता राहणार आहे आणि हा हवेचा दाब हा महाराष्ट्रामध्ये फेब्रुवारीत अधिक काळ टिकून राहणार आहे. सध्या महाराष्ट्रातील तापमान हे सरासरी सोळा अंश सेल्सिअस आहे, म्हणजे थंडीचा प्रभाव अजून महाराष्ट्रामध्ये आहे. त्यात किमान बारा अंश सेल्सिअस गोंदियाला तर चोवीस अंश कमाल मुंबईला आहे. पंचवीस तारखेला बारा अंशाचं गोंदियातील वातावरण हे सतरा अंश सेल्सिअसवर जाणार आहे आणि महाराष्ट्रातील सरासरी तापमान हे सतरा ते अठरा अंश सेल्सिअसपर्यंत जाणार आहे. मुंबईतील कमाल तापमान हे चोवीस अंश सेल्सिअसवरच असणार आहे, म्हणजे थंडी कमी होण्याची शक्यता आहे. अठ्ठावीसला आपण गोंदियात पुन्हा बारा अंश सेल्सिअस जरी तापमान बघत असलो तरी सरासरी महाराष्ट्रात अठरा अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. उत्तर भारतातून जर पाच तारखेच्या अगोदर म्हणजे एक तारखेपासून पाच तारखेच्या दरम्यान प्रभावी डब्ल्यू डी निघून गेले तर मात्र पुन्हा एकदा थंडीचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये दोन चार दिवसासाठी वाढू शकतं पाच तारखेनंतर. एक तारखेपासून हवेच्या दाबात महाराष्ट्रामध्ये देखील बदल होणार आहे आणि त्यामुळे बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून बाष्प खेचलं जाणार हे निश्चित आहे. आपण बघतो की एक हजार आठ हेक्टापास्कलचा हवेचा दाब महाराष्ट्रात तयार होणार आहे, जो विदर्भाच्या दिशेने एक हजार दहा हेक्टापास्कल असणार आहे आणि त्यामुळे ही बदलती सिच्युएशन महाराष्ट्रात पावसाची निर्मिती करणार आहे. त्यामुळे आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलणार, ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आणि यातूनच गारपिटीची शक्यता वाढणार आहे. आपण बघतो की एक हजार सात हेक्टापास्कलचं वातावरण हे महाराष्ट्रामध्ये दोन तारखेला स्पष्टपणे दाखवलं जात आहे. हे जर टिकून राहिलं तर महाराष्ट्रात पाऊस येणारच आहे. सध्या तरी गारपिटीचा प्रभाव नंदुरबार, धुळे, जळगावपर्यंत दाखवला जातोय, परंतु हे वातावरण वाढणार आहे, कारण कमी दाब जर टिकून राहिला तर महाराष्ट्रामध्ये पावसाची निर्मिती होणं संभाव्य असणार आहे. मात्र पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण फेब्रुवारीच्या सुरुवातीला होईल असा आपला जो अंदाज आहे तो अजून कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.